नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. माणसाला असं वाटतं की जो काय करतो ते कोणाला समजत नाही, पण माझ्या दप्तरात त्याची नोंद होत असते. या पाप पुण्याचा लेखा आपोआप लिहिलं जातं, कर्माचा हिशोब होतोच. चंडप्पा, माझा शब्द लक्षात ठेव, जे तू वाईट कर्म करतो आहेस ते फिरून तुझ्याकडे येणारच. नंतर तू किती बी काय बी कर, तुला वाचवायला कोणी येणार नाही. इकडे आपण पाहतो चंडाप्पा जादू करत असतो त्या बोवावरती आणि म्हणतो, या मोरं तळावर जायची कोणाची बी हिंमत होणार नाही. तसेच इकडे बोवा मेंढरासनी वाचवण्यासाठी पूजा करत असतो. पुढे आपण पाहतो चंडाप्पा त्या बोवावर जादूटोणा चालू करतो. बोवा म्हणतो, हे काय होतंय मला, कोण काय करतंय मला, वाचवा मला वाचवा. इकडे आपण पाहतो दुर्गाप्पा तळावर जायला बघत असतो. सुमन म्हणते, भाऊजीने काय बोलले आहेत ध्यानात आहेत नव? दुर्गाप्पा म्हणतो, पण मी असे किती दिवस घरात बसून राहायचं, तिथे तळावर मामाची मेंढरं मरतायत. ह्या गावात मामा माझ्यासाठी आले होते आणि मीच तिथे नाही गेलं तर कसं व्हायचं? दादा काय करतील, मारतील नव, हातपाय तोडतील नव, मारू देत, पण मी जाणार तिकडे. सुमन म्हणते, ठीक आहे तुम्ही जावा, पण जीवाला जपा. दुर्गाप्पा म्हणतो, म्या नाही भेट कोणाला. दुर्गाप्पा म्हणतो, स्वयंपाक केला आहे का, तेवढं बांधून दे, मी घेऊन जातो मामांसाठी. मामांच्या पाया पडल, विनवणी करन, पण दोन घास खा होईना खायला लावन त्यांना. चंडप्पा त्याच्या पत्नीस बोलवतो आणि म्हणतो, जेवाय काय हाय? तर ती म्हणते, भाकर आणि भाजी हाय. चंडप्पा म्हणतो, दुष्काळ पडलाय वय, काहीतरी गोड कर. त्यांची मुलगी म्हणते, हो तसं नाही पा, गावात कोणाची बी चूल पेटत नाही. चंडप्पा म्हणतो, हे तुला बी समजलं वय? चंडप्पाची पत्नी म्हणते, गावात समध्यांनी बोलणं ऐकून ती म्हणत आहे तसे. चंडप्पाची पत्नी म्हणते, अहो मामांची मेंढरं रोज मरत्यात आणि इथं आपण गोडधाड करायचं होय? चंडप्पा म्हणतो, ते तुझ्या घरची मेंढरं आहेत की माहेरची मेंढरं आहेत? अहो ते देवाची मेंढरं आहेत असं म्हणतात आणि ते कोणाच्या बी शेतात बसले तर दुपटीने पीक येतं असं म्हणतात. असं होय? मग ते तरी बी चारा आणि पाणी का खाईनात बरं? तुम्हीच सांगितलं आहे नव, तुम्हीच तोंड बांधले आहेत त्यांची. मग झालं तर अजून मेंढरं मरत्यात, म्हणून म्हणतोय काहीतरी गोडधाड कर, तू पुरणपोळ्याच कर. त्यांची मुलगी म्हणते, बा जर अशा सगळ्या मेंढरा मेल्या तर? चंडप्पा म्हणतो, आपण एक नवीन बकरं कापू आणि समध्या गावाला जेवण घालू.
इकडे तळावर बापू म्हणतो, मामा त्या तांत्रिकानं जेवढं जमल तेवढं केलं असेल मेंढरांसाठी, पण गुण काय आला नाही मेंढरासनी. मामा आता काय करायचं? आता तुम्हीच उपाय सांगा काय करायचं ते. मामा म्हणतात, कसं हाय आता काय केलं तर त्या चंडापालाच करता येईल, त्याच्या बगैर मेंढरासनी बरं कराय कोणाला बी जमायचं नाही. मामा असं असेल तर मी आणि नाना जातो त्या चंडापाकडं. मामा म्हणतात, तुमचं नाही ऐकायचं तो. मामा त्याला एकदा सांगून तरी बघू, तुला काय पाहिजे ते घे, वाटलं तर आम्ही इथून गाव सोडून जातो, पण आमच्या मेंढरासनी बरं कर बाबा. मामा म्हणतात, ठीक आहे तुम्ही जावा आणि बघा तो काय म्हणतोय ते. बापू म्हणतो, मामा त्या दुर्गापाचं त्यानं ऐकलं नाही, आपण तर परकच आहे, तर तो आपलं कसं ऐकल. रंगा म्हणतो, अरे बापू गेल्या बगर समजणार आहे का काय? मामा म्हणतात, नाण्या रंगा जावा तुम्ही. पुढे आपण पाहतो दुर्गाप्पा तळावर जायला निघत असतो. तेवढ्यात चंडाप्पा त्याला हाक मारतो आणि म्हणतो, कुठे चालला? दुर्गाप्पा म्हणतो, मामाच्या तळावर चाललो. चंडाप्पा म्हणतो, म्या काय सांगितलं होतं तुला? दुर्गाप्पा म्हणतो, हो माहीत आहे मला, नगं जाऊ म्हणून तिकडं. आता तुला काय करायचं ते कर, हातपाय तोडायचं नवं, आता तोडच आता. माझं वाटोळं करणार ना, कर आता, पण मी आता मामाकडं जाणार म्हणजे जाणार. चंडाप्पा म्हणतो, बर तू जाऊन तरी तिकडं काय करणार आहेस? बर तू जा, पण संच्याला येऊन मला सांगायचं मामाचे मेंढरं किती मेलीत ते, आकडा चुकता कामा नाही. पुढे आपण पाहतो तळावर दुर्गाप्पा येतो आणि मामा त्यांना म्हणतात, का रे बाबा एवढा कावरा बावरा का झाला आहेस? दुर्गाप्पा म्हणतो, मामा संकटं आली तर चारीकडनं येतात बघा, आणि समदं गाव माझ्याकडं असं बघतंय, या पापाचं धनी तर मी आहे. मामा म्हणतात, राहू दे रे आता, जे झालं ते झालं, आता त्याचा विचार करून काय उपयोग? अजून काय म्हणतोयस? दुर्गाप्पा म्हणतो, मामा मला माझा भाऊ तळावर येऊच देईना. मामा म्हणतात, तरीच मी यासनी विचारलं होतं की दुर्गाप्पा अजून तळावर का आला नाही? असो, आज कसं काय सोडलं त्यानं तुला? एका अटीवर सोडलं त्यानं, तळावर किती मेंढरं मेलीत ते सांगायचं त्यांना. मामा म्हणतात, म्हणजे इकडं मेंढरं मरत्यात तिकडं त्याला आनंद होतोय. अरे मग त्यात काय एवढं? अरे बाप्या आपले किती मेंढरं मेले आहेत? बापू म्हणतो, शेकडाच्या वर मेले आहेत मामा. मामा म्हणतात, दुर्गाप्पा आता पतूर शेकडाच्या वर मेंढरं गेली आहेत, संध्याकाळ पतूर किती जात्यात काय ठाव नाही. जाऊन सांग त्याला, त्याच्या मनासारखंच होतंय ना मग. दुर्गाप्पा म्हणतो, मामा असा दिवस बघायला भेटेल असं वाटलं नव्हतं, माझ्यामुळं माझ्या देवाला एवढा त्रास होतोय.
असं वाटलं नव्हतं. आजपतूर मी तुमचंच नाव घेतलं, माझं गुरु म्हणून, माझं देव म्हणून, आणि माझ्याच घरात पण तुम्हाला एवढं त्रास होतोय. मामा म्हणतात, जाऊ दे रे दुर्गाप्पा, हे कधी ना कधी तरी थांबलच की. आणि हे कधी आणि कसं थांबल हेच विचार करतो आहे म्या. दुर्गाप्पा म्हणतो, मामा तुमच्यासाठी मी भाकर आणि भाजी आणली आहे. तर मामा म्हणतात, ठेव तिथं, घशाखाली आण जाईत नाही र. इकडे चंडप्पाची पत्नी म्हणते, मामा आपल्या गावात आलं ह्यासनी ते बी सण होऊन झालंय. सुमन म्हणते, अहो म्या बी तेच म्हणते हाय, भाऊजी मामांचं एवढं का रागराग करतात? मामा आल्यापासनं ह्यांच्याकडे कोणी बी येत नाहीत विचाराला, म्हणून ह्यांचं हे समज सुरू आहे आणि त्यासनी वाटतंय आपलं आता काय खरं नाही म्हणून. सुमन म्हणते, अहो ताई, मामा म्हणजे देव माणूस आहे आणि त्यांचं वाकडं करून ह्यांसनी काय मिळणार आहे? चंडप्पाची मुलगी म्हणते, आई हे बा समज कधी बंद करतील? चंडप्पाची पत्नी म्हणते, बघ बाई, आता इकडं मामांची मेंढरं मरत्यात आणि ह्यासनी गोडधाळ खायचं आहे असं कोणी कधी म्हणतंय का? इथे घरांच्या लोकात चूल पेटत नाही आणि ह्यांना गोडधाळ खायचं आहे. सुमन म्हणते, ताई तुम्हासनी खरं सांगू काय, भाऊजींमुळं माझं डोकंच चालत नाही, कधी काय करतील कधी काय नाही काय समजत नाही बघा. अगं पण समजायला पाहिजे ना ह्यासनी, स्वतः पण तळ्यावर जात नाहीत आणि दुसऱ्यांना पण जाऊ देत नाहीत. ठीक आहे, करू दे त्यांच्या मनासारखं, पण काळ काय वेळ काय ते तरी बघायचं. अहो ताई, पण आता काय करायचं? काय करणार आता, करावं तर लागेल ना गोडधोड. नाही केलं तर जीव घ्यायला बी मागं पुढं नाही बघणार हे. पुढे आपण पाहतो रंगा आणि नाण्या चंडप्पाच्या घरी येतात व त्यांच्या सेवकांना विचारतात की चंडप्पा कुठे आहे? तर ते म्हणतात, आता मालक बिझी आहेत, नंतर भेटतील. तर रंगा म्हणतो, त्यासनी सांगा बा तळावरून माणसं आलेत म्हणून. तो सेवक चंडप्पाला निरोप देतो. चंडप्पा म्हणतो, त्यासनी सांग थांबावं म्हणून, आता पूजा चालू आहे माझी. इकडे मामा म्हणतात, महादेवाचा नंदी जसा असतो, विष्णूचा गरुड जसा असतो, देवीची गण जशी असतात तशी ही माझी माणसं आहेत, त्यांची परीक्षा तू बघतो आहेस चंडप्पा, पण तू स्व स्वतःसाठी खड्डा काढून ठेवतो आहेस. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक, कमेंट्स अँड सबस्क्राईब करा. Thank you friends.